नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीसला कापसाला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. अकोला बोरगाव मंजू बाजार समिती जात लोकल, आवक एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास प्रति क्विंटल. भद्रावती बाजार समिती जात लोकल, आवक सहाशे दोन क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे दहा रुपये प्रति क्विंटल. हिंगणा बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल, आवक दोन हजार नऊशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. हिमायतनगर बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक एकशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात लांब स्टेपल, आवक एक हजार दोनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. राळेगाव बाजार समिती जात लोकल, आवक चार हजार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीसला कापसाला मिळालेले कमीत कमी दर खालील बाजार समितीमध्ये आहे. वरोरा बाजार समिती जात लोकल, आवक चार हजार पाचशे दोन क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार साठ आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल, आवक दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे सत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा बाजार समिती जात लांब स्टेपल, आवक तीनशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक आठ हजार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे सत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक एकशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे तीस, जास्तीत जास्त दर सात हजार एकवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. संगमनेर बाजार समिती जात लोकल, आवक शंभर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीसला कापसाची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक आठ हजार क्विंटल, वरोरा बाजार समिती आवक चार हजार पाचशे दोन क्विंटल, राळेगाव बाजार समिती आवक चार हजार क्विंटल, देऊळगाव राजा बाजार समिती आवक दोन हजार नऊशे नव्वद क्विंटल आणि वरोरा खांबाडा बाजार समिती जा आवक दोन हजार एकशे बावीस क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवक पाहिली तर दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक होती एकवीस हजार छेचाळीस क्विंटल आणि आज दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक आहे चोवीस हजार सहाशे छप्पन्न क्विंटल, म्हणजे एकूण तीन हजार सहाशे दहा क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली इथे पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार सात रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण दोनशे त्रेचाळीस रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.